काय नाव म्हटलं तुमचं?
माझं नाव आहे जागृती राहुल धांडे.
आणि कुठे राहणार?
मी आहे Samta colony, ring road, Akola.
Akola. बरं, काय त्रास झाला होता म्हणून तुम्हाला?
मला गुडघ्याचा त्रास झाला होता.
डॉक्टरकडे गेले होते का?
हो, डॉक्टरकडे गेली होती.
काय सांगत होते?
डॉक्टर म्हणत की आता तुमची गुडघ्याची गादी फाटलेली आहे <coughs> आणि गुडघा डॅमेज होऊन राहिला.
अच्छा. बरं, किती पर्सेंट झालं सांगलं का काही?
नाही, सांगितलं नाही त्यांनी.
पण डॅमेज झाला म्हणे.
डॅमेज झाला म्हणून.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मला गुडघ्यामध्ये खूप वेदना होत होत्या.
चालता
आ अन चालता येत नव्हतं आणि खूप त्रास होत होता.
हां. अच्छा, बरं. आणि काय करता तुम्ही?
मी टीचर आहे.
शाळेमध्ये उभं राहावं लागते?
हो, शाळेमध्ये उभं राहावं लागते आणि पायऱ्या चढताना, उतरताना आणि रस्त्यानं चालताना खूप त्रास होत होता.
पायऱ्या चढताना त्रास होत असेल. हां. अच्छा, लॅट लॅट्रिनला बसताना बी?
चालणंही मुश्किल झालं होतं. लॅट्रिनला बसताना पण त्रास होत होता.
साध्या संडासवर बसता येत नाही?
नाही, साध्या संडासात बसताच नाही येत.
आता बसताच येत नाही. पण आता चालण्यामध्ये फरक पडला?
हो.
आणि काय काय त्रास कमी झाला?
आता चालण्यामध्ये फरक पडला, पायऱ्या चढता येतात, उतरता येतात.
किती पायऱ्या चढू शकता?
ते तर आता एवढ्या नाही, पण आता जेवढ्या चढून राहिली तेवढ्या चढून राहिली.
पहिले त्या बी नव्हत्या.
पहिले त्या बी नव्हत्या.
आवाज वगैरे येत होता कटकट?
हो, कटकट आवाज येत होता.
आता आवाज आहे का बंद झाला?
नाही, आता बंद झाला आवाज.
बंद झाला आवाज.
हो.
आपण तुम्हाला तीन महिने ट्रीटमेंट सांगितली.
हां.
आपण झाली आता लोक आपली दहा बारा दिवस झाले फक्त, आहे की नाही?
हो.
एकाचे सहा लेप झाले, दुसऱ्याचे तिसरं तिसरं तीन झाले.
हं. हं.
तर किती टक्केवारी सांगू शकता फरक तुम्ही?
तरी आता पन्नास टक्के.
पन्नास पर्सेंट फरक तुम्हाला वाटते याच्यामध्ये.
हो.
कशी वाटली, काय सांगू शकता लोकांना तुम्ही?
मी लोकांना हेच सांगेन की ह्या लेप जे आहे, आयुर्वेदिक लेप, तर तो खूप चांगला आहे. याच्यावर म्हणजे आपण लवकरात लवकर विश्वास ठेवत नाही, परंतु <clears throat> ठेवायला पाहिजे.
हो.
ॲलोपॅथिकपेक्षा आयुर्वेदिकमध्ये खूप म्हणजे पॉवर आहे आणि यानं लवकर आपल्याला कोणती बाधा होत नाही, लवकर आरामही पडते.
आणि आणि तुमचा मागचा अनुभव होता आईचा?
हो, आणि माझ्या आईचा अनुभव होता, माझ्या आईला पण असा त्रास झाला होता आणि म्हणून मग आम्ही पटकन निर्णय घेतला की हा आयुर्वेदिक लेप घ्यायचा आणि पटकन म्हणजे त्याच्यावर आपल्याला जो त्रास आहे तो कमी कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा.
आणि कुठला साईड इफेक्ट नाही आहे?
कोणता साईड इफेक्ट होत नाही.
तरी लोकांनी याच्याकडे वळायला पाहिजे.
हो.
हा तुमचा, आणि तुम्ही जागृत महिला टीचर आहात, काही असं काही नाही बा की तुम्ही अंगठाबाद जोरा की तुम्ही याच्यावर विश्वास ठेवला.
हो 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 हो. नाही नाही.
तुमचा विश्वास कसा बसला याच्यावर?
माझ्या आईला माझ्या आईच्या माझ्या आईमुळे विश्वास बसला ना. कारण माझ्या आईला शंभर टक्के आज तीन वर्षे झाले, तिला गुडघ्याचा त्रास नाही, काहीच नाही.
अच्छा, तुमच्या आईच हां, काहीच नाही सांगलं नाही बस.
ते सर्व कामं, रोजचे कामं व्यवस्थित करते, खाली बसते, उठते, सगळे कामं करते, पण तिला त्रास होत नाही.
हां, ओके. पहा मित्रांनो, आपण या ताईला
त्यामुळे शंभर टक्के आराम पडला. म्हणजे म्हणून आम्ही पटकन डॉक्टरकडे गेलो आणि तिकडून आल्यावर तुम्हाला फोन लावला.
तर लोकांनी हा विचार घेतला पाहिजे.
हां. हो.
ठीक.
हो.